भरधाव चेचीस ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वार ठार. वडसा कोहमारा मार्गावरील मोरगाव टी पॉईंटवरील घटना. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेने घेतला एकाचा बळी. ट्रक व दुचाकीच्या धडकेत दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना तारीख 3 जुलै रोजी मोरगाव टी पॉईंटवर जवळील हिमालय बारजवळ दुपारी 1 वाजाच्या दरम्यान ही घटना घडली आहे. दुचाकीस्वार मृतकांचे नाव शिवलाल चुनीलाल लाडे, वय 20 वर्ष, राहणार निलज, तालुका अर्जुनी मोरगाव असे आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार मृतक शिवलाल लाडे हे आपल्या निलज गावावरून आपल्या पत्नीला घेऊन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे कागदपत्र जमवण्यासाठी तहसील कार्यालय अर्जुनी मोरगाव येथे गेले होते. एक कागदपत्र घरी विसरल्याने शिवलाल एकटाच घरी जाऊन कागदपत्र घेऊन अर्जुनीला परत येत असताना मोरगाव टी पॉईंटवरील हिमालय बारसमोर वडसाकडून कोहोमाराकडे जाणाऱ्या विना नंबरचा भरधाव चेचीस ट्रकने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकी चालक गंभीर जखमी झाला. धडक दिल्यानंतर ट्रक पळून जाण्याचे प्रयत्नात असताना अर्जुनी मोरगाव पोलिसांनी पाठलाग करत नवेगाव बांधजवळ चेचीस ट्रक पकडून नवेगाव बांध पोलीस स्टेशनला लावण्यात आला. जखमी शिवलालला ग्रामीण रुग्णालय अर्जुनी मोरगाव येथे हलवण्यात आले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. उत्तरीय तपासणीनंतर प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक विजयानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखालील पुढील तपास बीट अंमलदार रोशन गोडाने करीत आहेत. तर वडसा कोहमारा राज्य महामार्गावरील मोरगाव टी पॉईंटवरील येथे अनेक घटना घडल्या असून या मार्गावर कोहमाराकडून वडसाकडे तसेच वडसाकडून कोहमाराकडे जाणारा जड वाहन गतिरोधक नसल्याने सुसाट वेगाने जात असतात. त्यामुळे दोन्ही बाजूला गतिरोधक बसवण्याची मागणी नागरिकांनी बांधकाम विभागाकडे केली आहे. राज्य शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थी महिलांना कागदपत्राकरिता वेठीस धरू नये, जेणेकरून लाभार्थी महिला किंवा त्यांचे पती कागदपत्राकरिता इकडे तिकडे भटकणार नाहीत. त्यामुळे राज्य शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सरसकट देण्याची मागणी अनेक नागरिकांनी केली आहे. सुरेश जिपकाटे, ZEE India 24 ताससाठी, अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया.
तू येतं का आता?